आणि ते या ठिकाणी
आपण पाहतोय या दृश्य पाहतोय याच ठिकाणी आज शरद पवारांच्या गाडीतील
वाहनांचा अपघात झाला. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली आणि ते या ठिकाणी
आपण पाहतोय या दृश्य पाहतोय याच ठिकाणी आज शरद पवारांच्या गाडीतील
वाहनांचा अपघात झाला. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली आणि ते या ठिकाणी
आपण पाहतोय या दृश्य पाहतोय याच ठिकाणी आज शरद पवारांच्या गाडीतील
वाहनांचा अपघात झाला. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली आणि ते या ठिकाणी
आपण पाहतोय या दृश्य पाहतोय याच ठिकाणी आज शरद पवारांच्या गाडीतील
वाहनांचा अपघात झाला. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली आणि ते या ठिकाणी
आपण पाहतोय या दृश्य पाहतोय याच ठिकाणी आज शरद पवारांच्या गाडीतील
वाहनांचा अपघात झाला. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली आणि ते या ठिकाणी
आपण पाहतोय या दृश्य पाहतोय याच ठिकाणी आज शरद पवारांच्या गाडीतील
वाहनांचा अपघात झाला. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली